फडणवीस सरकारमध्ये घटक पक्षांना देखील मंत्रिपद आणि सन्मान द्यायला हवा होता, अशा प्रकारची नाराजी आता sadabhaukhot यांनी बोलून दाखवलेली आहे. महायुतीमध्ये मित्र पक्षांना सन्मान दिला जात नाही असं वक्तव्य देखील sadabhaukhot यांनी केलेलं आहे.
आपल्यासोबत आमदार sadabhaukhot आहे. सदाभाऊ, खरं तर मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला अपेक्षा होती मंत्रिपद मिळेल, अनेक जण नाराज आहेत, नाही मिळेल, तुम्ही नाराज आहात का आणि याबाबत तुम्ही वरिष्ठांशी बोलणार आहात का की संधी द्यायला हवी होती?
नाही, मी नाराज मात्र नाही, कारण देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री या राज्याचे झाले, हा एक वेगळा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. परंतु घटक पक्षांना, जे छोटे पक्ष आहेत त्यांना सन्मानाची वागणूक तिन्ही पक्षांनी द्यायला पाहिजे होती. परंतु काय झालं की तिघांनीच आपापल्या वाटण्या करून घेतल्या आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने यांच्या शेतामध्ये मेहनत केली, नांगरट कुळवट केली, त्यांना मात्र बांधावरतीच बसवलं, हे योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
मित्रपक्षांना बांधावरती बसवलं असं तुमचं मत आहे का? आणि द्यायला पाहिजे होतं का? लक्ष देत नाहीत मित्रपक्षांकडे?
नाही, काय आहे की हे तीन मोठे पक्ष एकत्रित आल्यानंतर त्यांना छोट्या पक्षांची गरज आहे असं मलाही वाटत नाही. काय ही खंत रामदास आठवल्यांनी बोलून दाखवली. लोकसभा विधानसभा आली की हे आमच्याकडे येत असतात आणि आम्हाला पाठिंबा द्या म्हणतात. काही हरकत नाही बाबा, तुम्ही मोठ्या घरचे आहात, आम्ही झोपडीतले आहोत, आमच्या झोपडीत आम्ही सुखात राहू.